नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पीएम किसान आणि नमो शेतकरीच्या पुढील हप्त्यासंदर्भात एक छोटासा आणि महत्त्वाचा असा अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून कमेंट केले जात होते की दादा पीएम किसान आणि नमो शेतकरीचा दोन्ही हप्ते एकत्र येणार का, एकत्र येणार असेल तर कोणत्या तारखेला येणार, कारण की पीएम किसानच्या पुढील हप्त्याची तारीख जाहीर झालेली आहे, ती तारीख आहे चोवीस फेब्रुवारी आणि चोवीस फेब्रुवारीला पीएम किसान आणि नमो शेतकरीचे दोन हप्ते एकत्र येणार का, एकत्र येणार का, एकत्र येणार येणार असेल तर किती रुपयांचे येणार, कारण की बऱ्याच साऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून पीएम किसानचे पाच हजार येणार, नमो शेतकरीचे पाच येणार, याचबरोबर दोन्हीचे मिळून नऊ हजार येणार, दोन्हीचे मिळून दहा हजार रुपये येणार, चोवीस तारखेला एवढे येणार तेवढे येणार, हे संपूर्ण व्हिडिओ व्हायरल होताना पाहत आहोत. परंतु ऍक्च्युअली नमो शेतकरी आणि पीएम किसानचा पुढील हप्ता चोवीस तारखेला येणार का, याचबरोबर येणार असेल तर किती रुपयांचा येणार आणि हे सगळे पैसे आणण्याकरिता, हे दोन हप्ते एकत्र येण्याकरिता शेतकऱ्यांना कोणतं काम करावं लागणार याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी Dnyaneshwar Savandkar स्वागत करतो आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहितच आहे की केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांच्या माध्यमातून पीएम किसानच्या एकोणीसाव्या हप्त्याची तारीख जाहीर झालेली आहे आणि ती तारीख आहे चोवीस फेब्रुवारी. मग आता येणाऱ्या चोवीस तारखेला पीएम किसानचे फक्त दोन हजार रुपये येणार आहेत, ना की तीन हजार, चार हजार, पाच पाच हजार आणि पीएम किसानचा एकोणीसावा हप्ता चोवीस तारखेला येणार हे मात्र स्पष्ट झालेलं आहे. परंतु याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो, पुढचा एक महत्त्वाचा शेतकऱ्यांचा प्रश्न होता की दादा आता पीएम किसानचा एकोणीसावा हप्ता जर चोवीस तारखेला येणार, मग आता पीएम किसानच्या एकोणीसाव्या हप्त्याबरोबर नमो शेतकरीचा सहावा हप्ता येणार का, हा महत्त्वाचा शेतकऱ्यांचा प्रश्न होता. आणि या प्रश्नाचं उत्तर देता मी देताना मी शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की अद्यापर्यंत नमो शेतकरी संदर्भातल्या पुढच्या हप्त्यासंदर्भातलं राज्य सरकारनं कोणतंही अपडेट दिलेलं नाही. परंतु ज्यावेळेस नमो शेतकरी योजना सुरू केली, नमो शेतकरीच्या जी आर मध्ये होतं की पीएम किसानच्या हप्त्याबरोबर नमो शेतकरीचा सुद्धा हप्ता येणार, त्यामुळे असं तुम्ही समजू शकता की पीएम किसान आणि त्या हप्त्याबरोबर नमो शेतकरीचा हप्ता येऊ शकतो. आता गेल्या वेळेस काय झालं होतं, गेल्या वेळेस नमो शेतकरीचा हप्ता ज्यावेळेस राज्य सरकारनं पीएम किसानच्या हप्त्याबरोबर दिला त्यावेळेस सुद्धा असं झालं होतं की पीएम किसानच्या हप्त्याची तारीख जाहीर झाली, परंतु नमो शेतकरीचा काहीच अपडेट त्याच्यामध्ये नव्हतं. त्यामुळे राज्य सरकारनं मागच्या म्हणजे शेवटच्या दोन दिवसामध्ये नमो शेतकरीचा जी आर काढला, पुढच्या पुढच्या हप्त्याचा जी आर काढला आणि नमो शेतकरीचा सुद्धा हप्ता पीएम किसानच्या हप्त्याबरोबर दिला आहे. त्यामुळे आता नमो शेतकरीचा हा पीएम किसानचा पुढचा हप्ता येण्याकरिता तीन ते चार दिवस बाकी आहेत. त्यामुळे या उद्या किंवा परवा नमो शेतकरी संदर्भात राज्य सरकार, राज्याचे कृषी मंत्री किंवा मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री त्याच्यावरती निर्णय घेतील आणि नंतर त्या हप्त्यासंदर्भात सांगतील. परंतु मला असं वाटतं की पीएम किसान आणि नमो शेतकरीचा दोन्ही हप्ते एकत्र येऊ शकतात. तशा संदर्भातलं अपडेट सुद्धा विश्वसनीय सूत्राच्या माध्यमातून देण्यात येत आहे. आता भरपूर शेतकऱ्यांना एक प्रश्न पडलेला आहे की दादा हे सगळे हप्ते येण्याकरिता आम्हाला काय करावं लागेल? सर्वप्रथम तुम्हाला फार्मर आयडी म्हणजे शेतकरी विशिष्ट ओळखपत्र काढून घ्यावं लागेल. त्याच्यानंतर ज्या काही तीन बाबी आहेत, लँड सीडिंग, आधार सीडिंग आणि केवायसी, या तिन्ही बाबी ओके येस असणं अत्यंत महत्वाचं आहे. आणि या तिन्ही बाबीपैकी एक जरी बाब तुमची नो असेल तर तुम्हाला येणारा पीएम किसान आणि नमो शेतकरीचा हप्ता येणार नाही, हे मात्र शेतकरी बांधवांनी लक्षात ठेवावं. यामध्ये सगळं ओके असणं अत्यंत महत्वाचं आहे. आता सगळ्यात महत्वाचा प्रश्न तो म्हणजे दादा पीएम किसान आणि नमो शेतकरीच्या निधीमध्ये काही वाढ झालेली आहे का? कारण की भरपूर व्हिडिओच्या माध्यमातून पीएम किसानचे एवढे येणार, नमो शेतकरीचे एवढे येणार, पीएम किसान आणि नमो शेतकरीचे मिळून नऊ हजार रुपये येणार. खरंच आता चोवीस तारखेला पीएम किसान आणि नमो शेतकरीचे मिळून नऊ हजार रुपये येणार का? हा सगळ्यात शेतकऱ्यांचा महत्वाचा प्रश्न आहे. तर मित्रांनो, मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून शेतकरी बांधवांना सांगू शकतो की जे काही फेक व्हिडिओ व्हायरल होत आहेत हे चुकीच्या पद्धतीने व्हायरल होत आहेत हे मी हे, हे मी तुम्हाला सांगू शकतो. कारण की अद्यापर्यंत शासनाच्या माध्यमातून या नऊ हजार रुपये येणार का, दहा हजार रुपये येणार का, आठ हजार रुपये येणार, कुठल्याही पद्धतीने सांगण्यात आलेलं नाही. त्यामुळे जे तुम्ही पाहतात ते चुकीचं असं समजू शकता. परंतु जे काही खरं अपडेट आहे पीएम किसान आणि नमो शेतकरी संदर्भात त्याच्यामध्ये असं आहे की नमो शेतकरीचे दोन हजार रुपयाचा हप्ता शेतकऱ्यांना येणार आणि पीएम किसानचा सुद्धा दोन हजार रुपयाचा हप्ता शेतकऱ्यांना येणार, हे मात्र डिटेलमध्ये अपडेट आहे. याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर ज्यावेळेस पीएम किसान योजना जाहीर केली त्यावेळेस सांगण्यात आलेलं होतं की पीएम किसान योजनेअंतर्गत वार्षिक सहा हजार रुपये आणि प्रति चार महिन्याला एक हप्ता म्हणजे दोन हजार रुपयाचा हप्ता, म्हणजे तीन हप्ते वर्षामध्ये, दोन दोन हजाराचे तीन हजार, तीन तीन हप्ते सहा हप्ते. आणि नमो शेतकरीचं सुद्धा तसंच आहे. परंतु आपण जर पाहिलं तर विधानसभा निवडणुकीमध्ये या महायुती सरकारने देवेंद्र फडणवीस साहेबांनी शेतकऱ्यांना वचन दिलं होतं की नमो शेतकरीच्या निधीमध्ये वाढ करणार. मग आता सध्या नमो शेतकरीचे किती भेटतात? सहा हजार रुपये भेटतात आणि सहा हजार रुपयावरून आम्ही नऊ हजार रुपये करणार त्यांनी असं सांगितलं होतं, म्हणजे तीन हजार रुपयाने वाढ करणार. म्हणजे सहा हजार रुपयावरून वार्षिक नऊ हजार केले तर चार महिन्याला दोन हजार रुपये येतात. मग आता चार महिन्याला किती हजार येणार? नऊ हजार केले तर तीन हजार, तीन तीन हजाराचे तीन हप्ते वर्षामध्ये नऊ हजार रुपये असे येणार. परंतु अद्यापर्यंत घोषणा झाली नाही, काही झालं नाही. परंतु दहा दहा मार्च रोजी राज्याचा अर्थसंकल्पीय अधिवेश अधिवेशन अर्थसंकल्प राज्याचा मानला जाणार आहे. तीन मार्चला राज्याचा अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होणार आणि एकवीस मार्चला संपणार आहे. आणि दहा तारखेला दहा मार्चला राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राज्याचे अर्थमंत्री अजित पवार साहेब राज्याचा अर्थसंकल्प पुढच्या वर्षाचा एका वर्षाचा पुढच्या एका वर्षाचा अर्थसंकल्प सादर करणार आहेत. आणि याच्यामध्ये जर नमो शेतकरीच्या निधीच्या वाढीबाबत काय तरतूद झाली तरतूद झाली तर शेतकऱ्यांसाठी आनंदाचीच बातमी आहे, परंतु अद्यापर्यंत तरतूद केली नाही. जर निधीच्या वाढीबाबत काय तरतूद केली तर आपल्या चॅनलच्या माध्यमातून नक्कीच मी सांगण्याचा प्रयत्न करेल. परंतु या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच की पीएम किसानच्या एकोणीसाव्या हप्त्याची तारीख जाहीर जाहीर झालेली आहे, ना की नमो शेतकरीची. पीएम किसानच्या एकोणीसाव्या हप्त्याची तारीख आहे चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. या दिवशी शेतकऱ्यांना दोन हजार रुपये येणार. नमो शेतकरीच्या पुढील हप्त्यासंदर्भात कोणताही अपडेट आले नाही. तर मित्रांनो, या व्हिडिओसह मी इथेच थांबतो. तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.